अरे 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 अरे.
नुसतं आग लावायलाच आहे बाई.
ये वरती चल, ये उचल, चल उचल उचल उचल.
आता दादा आहे ना फॅन वरती जॉईंट करतोय.
वीस वर्षचा ताज दिलाय. वाव, कसलं भारी दिसतंय. चला फायनली नवीन क्लिप बसली आहे.
I feel good, you look great, I like you.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. आज सकाळ सकाळी उठून मी डायरेक्ट वरती आलेली आहे, कारण की आता आहे ना पप्पा जे इलेक्ट्रिकलचं काम होतं ना आपल्या वेअर हाऊसमधलं, ते सर्व कंप्लीट करणार आहे आज. आणि ते सकाळी सकाळीच उठले होते आणि त्यांनी चालू केलं आहे काहीतरी काम, ड्रिल मारला, परत आता ते पाईप वगैरे सर्व सोडायचं आहे ना, तर मी पण त्यांना थोडी थोडी हेल्प करते. आणि ऋषीसुद्धा आता उठलाय त्यांना हेल्प करायला, पण तो आवरून वगैरे येईल वरती, तोपर्यंत मी हेल्प करते. आणि इथे ना अजून पण पूर्ण ओलं आहे ना, म्हणजे अजून दोन तीन दिवस इथे ओलंच ठेवायला लावलेलं आहे ना, त्यामुळे नाही ते वायरिंगचं वगैरे काम करता येईल का थोडं पण हेच होईल, मुश्किलच होईल, कारण की ओलं वगैरे होईल ना, तर बाहेरूनच कट वगैरे करावं लागेल. इकडे जागा आहे बघा इकडे कट करायला, इकडची सिमेंट ना हो ना, हे जे आम्ही बेसमेंट केलंय ना त्याचं थोडं थोडं सिमेंट निघतंय. हे बघा, हे इथे ना अशा खपल्या खपल्या निघू लागल्या, इथं पण निघलं, इथे पण निघलं. अरे बघ ना हे कसं निघू लागलं बेसमेंटचं, मला तर वाटतंय याच्यामुळेच होऊ लागलं. हे आता काढून घ्यावं लागेल, नाही तर ना ते पूर्ण तसंच राहिले बघ, असं वेगळंच झालं ते.
हम्म.
हे बघ,
एकदा कपडा टाकला ना की मग काही प्रॉब्लेम नाही, कोरडा कपडा टाकला.
हे काढून घ्यावं लागेल. पण आता आहे ना आम्ही हे सर्व कपडे काढून घेतोय, कारण ना त्याच्याने बेसमेंट अजून खराब होतोय, त्याच्यामुळे आम्ही हे सगळे आता कपडे काढून घेतोय. हा ते जास्त दिवस ओलं राहिलं आणि त्याला चिपकले डायरेक्ट साड्यांना त्यांना. आणि आज ना हर्षद शाळेत नाही गेला आणि वरती हेल्प करायला आलेला आहे, तर हर्षद बोलेल की आता मी शाळेत गेलो असतो तर मला परवडलं असतं आहे ना. त्याला एवढे कामं लागणार आहे ना आज की तो म्हणणारच आहे. आणला झाडू त्याच्या मी इथलंच पाणी, पण इथलं पाणी काढू कुठे?
इकडचं पाणी आहे ना, तू इकडे काढून दे.
आई काय करता आता बाई, मला माहितच नाही. आता बाई आता बाई इथं होल्डर आहे, मला माहितच नाही.
नाही होल्डर
आणि आम्हाला माहिती आहे इथं लाईट पण होता पहिले, एक छोटूसा लाईट पण होता, तोच बाहेरून लावला होता आपण एकदा लय पहिले वरती झोपलो होतो तेव्हा लावला होता तो काढून.
बाहेर.
काय म्हणते मम्मी?
इथं होल्डर होतं, मला माहितीच नाही का बाई. आता बाई मला माहितीच नाही.
काय मम्मी तर काय चिड राहिली? अरे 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 अरे
नुसतं आग लावायलाच आहे बाई. आरा रारा केल्यावर चिडलं हर्षद, नुसता इकडून तिकडं तिकडून इकडं उड्या मारतो, त्याला मज्जा येते.
इथं ते काही होतं, ते कामाचं होतं.
नाही खुळं तर आहे ना नुसतं ब्रश करतोय आणि अजून पण ब्रश नीट नाही केलं. किती वेळ झाला, अर्धा तास झाला ब्रश करतोय तू, तोंड तसंच भरलेलं घाण तू कुठे.
ऐ, दोघं पैलवान खाली जा आणि फॅन आणि बरं चला आपण जाऊ.
आणि एवढंच फॅनचा बॉक्स उचलायला ऋषीने मला बोलवलंय.
ओके, ते काम कर, तू तू हा तू उचल आणि ये वरती चल, ये उचल, चल उचल उचल उचल.
ओके तू उचल, तू उचल. हे बघ हर्षदने उचलला.
हा उचल आणि त्याला वरती घेऊन ये. चल मी चाललो.
नाही,
उचल उचल, नको नाटक करू.
चाल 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 चाल.
हे रे.
हे काय हलकं
हा का हलका आहे.
हा ठीक आहे ठीक आहे, सोड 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 सोड, तिला नेऊ द्या, जा जा घेऊन तिला घे बरं का वरती हर्ष, चल.
ई, ए इथं डुब्या तू शोधत होता ना.
ए, नको नको, ती वली होईन, घाण होईन अजून.
नाही गाणं ते.
तर आता ना ऋषी फॅन फिट करत बसलेला आहे, कारण की आता आम्हाला काहीच काम नव्हतं. मग पप्पा ते करताय तोपर्यंत आम्ही इकडे फॅन फिट करतो आणि वरती पण फिट करायचं ना आपल्याला.
आपाले आला यश.
<laughs> अरे कधी कधी होऊन जातं सकाळ सकाळी ना माझं थोडंसं म्हणजे बोलताना असं हे होऊन जातं, माझ्या जीभ सटकून जाते माझी.
तो जीप सटकती.
त्यासाठी मोटिवेशन चांगलं पाहिजे, चांगले ब्लॉग बघत जा माझे जरा. कोणते
सर तुमचे ब्लॉग मीच एडिट करते, परत तो पण बघते आणि परत वरती येऊन पण बघते,
ये चल, दोन तीन एडिट केले असेल आतापर्यंत महिनाभरात.
पण करते तसं आहे ना.
सही कुठं करते
<laughs> असं म्हणलं तरी पाहिजे की thank you माझा व्लॉग एडिट करून दिला, की बरं झालं तू,
ते तुझं परम कर परम कर्तव्य आहे तुझं. मी लवकर नाही झोपत का मग?
की बरं झालं तू व्लॉग. काहीच नाही हा, मी ज्या दिवशी व्लॉग एडिट केला ना त्याच दिवशी लवकर झोपतो. ज्या दिवशी त्याला व्लॉग नसतो एडिट करायचा ना त्या दिवशी बारा एक वाजेपर्यंत फोन बघत बसतो.
मग तू रोज ब्लॉग एडिट करून देत जा, मी रोज लवकर झोपत जाईल. बघ फायदा तुझा आहे
लवकर सकाळी उठत जाईल.
माझा फायदा आहे का त्यात?
मग
नाटकं. मी कधी झोपत जाऊन मला नाही होत लेट, मग
तू ब्लॉग एडिट केला की लगेच झोपते ना तशी पण मग.
लगेच झोपते हो.
आणि ब्लॉग एडिट करायला किती वेळ लागतो? वीस तीस.
आणि ब्लॉग एडिट केला ना ऋषी की एवढी भारी झोप येते ना, एकदम मस्त.
मग तेच म्हणूनच मी मग तुला चांगली झोप यावी त्यासाठीच तुला ब्लॉग एडिट कर.
पण अरे माझे डोळे दुखतात ना म्हणून.
पण मग डोळे दुखले की झोप चांगली येते ना.
<laughs> काही नाटकं सांगतो हा.
दादा तू एकाच टी शर्ट का बरं घालतो? आपण असे तर किती सारे आणलेले.
That's my favourite.
That's my favourite. का बरं एकच घालतो?
हप्त्यातून चार दिवस तर त्याचं हेच राहतं टी शर्ट.
नाही, पाच दिवस
पाच दिवस का दोन दिवस काहीतरी राहतं मग ते लाल बनियन आणि अजून एखादं काहीतरी.
चड्डी.
हा कपडेच नाही तुला हा ना.
कपडेच नाही मला.
ही ही पॅन्ट तर डेली राहते.
<laughs> ती फेवरेट आहे लगे. आणि ऋषी आहे ना, आम्ही एकदा मागे फॅन फिट करायचं होतं ना तेव्हा काय केलं होतं, पातेच उलटे बसवले होते, तिघं पाते उलटे बसवले होते. Very good. But आज आहे ना त्याने बरोबर पाते बसवले आणि झाला पण फिट फॅन.
तर आता दादा आहे ना फॅनवरती जॉईंट करतोय. मग आरोही दीदीचे पप्पा आहे ना त्याला ते कनेक्शन कर म्हणजे कनेक्शन करून देणार आहे बोर्डवर.
वायरिंग करणार आहे.
दे क्लिप, क्लिप दे.
क्लिप ते
माझ्या अंगावर पडल म्हणून मी माझ्या सेफ्टीसाठी ना हाताशी लावून ठेवते.
दे आता.
देऊ
हा
तिच्यात तर खूप सारे आहे.
दोन मिनिटं पाहिजे.
कोणते पाहिजे? ऋषीला ना मी वर्ल्ड मिसचा, कोणता रे वर्ल्ड मिसच, मिस वर्ल्डचा ताज दिलाय.
पण मिस्टर वर्ल्ड पण म्हणू शकते ना तू.
नाही पण मी मिस वर्ल्डचा दिलाय तुला.
इथं ते हे टाक, ते बीम नाही का बहुत मनुष्य काय करे ती आणि मीम टाक.
<laughs> बहुत माणूस लग रे हो. कसं आहे रे
रे दो
तोबा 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 तोबा.
ऑप्शन.
बिचारा? अभि ना हॉलमध्ये इथे जेवत होता, पण आम्ही एवढी मस्ती घातली ना ऋषीला काय मस्ती आली होती तर त्याला वाटलं की त्याच्या ताटात पाय वगैरे पडेल, त्याच्या ताटात काही होईल म्हणून तो डायरेक्ट इथे येऊन जेवतोय. गुलाबजाम पण काय त्याच्यानंतर कस झाले मला सांग पण.
कोणी केलेलं ते?
हम्म आम्ही सगळ्यांनी थोडासा हातभार लावलेला आहे.
कोणी केलेलं आहे?
हम्म तू खाय तर. ऋषीन केलंय, ऋषीने. कस झाले सांगशील?
आरोही दीदीला ब्लॉग पोस्ट करायचं होतं, पण आता लाईटच गेली.
माझं आहे ना कंटिन्युअस होतं, जेव्हा मला ब्लॉग पोस्ट करायचं असतो, जेव्हा मी ऐन टायमावर पोस्ट करायचं म्हणते ना, तेव्हा आहे ना लाईटच जाते. माझा काय प्रॉब्लेम आहे ना त्या लाईटचा आणि माझी काय दुश्मनी हेच कळत नाही मला.
दुश्मनी आहे लाईट तुझी दुश्मन.
हा ना, आता मला ब्लॉग पोस्ट करायचा होता पण लाईट गेलेली आहे. आता मला परत माझा टाइम चेंज करावा लागेल ब्लॉग पोस्ट करायला, कारण की नेट तर माझं इथे बिलकुल चालत नाही.
आणि इथं चालू आहे काम. ते का बरं लावताय ते पाईप आणि ते?
मग तिच्यातून वायर टाकायच्यात ना, त्याच्यामुळे वायर दिसल्या असते अशा, म्हणून मग ते पाण्यासाठी ना फॅनमध्ये पाणी सोडायचे, लाईटामध्ये पाणी सोडायचं.
बापा, मला वाटलं पाणी. Fan rain dance, rain dance.
हम्म. तर आता ऋषी आणि हर्षद गेले होते बाहेर आणि ते ना आपले फायनली सिल्वर प्ले बटनचे मस्तपैकी फ्रेम बनवून घेऊन आले. वाव, कसले भारी दिसताय ना. आता खराब पण होणार नाही. त्याच्यावरती ना मस्त काच पण लावलेला आहे. हे दाखव
काय जड आहे. आता डबल जड झालं ते.
दाखव.
माझ्या
वाव, कसलं भारी दिसतंय. हे मस्त दिसतंय सर्वात. हे असे इथे दोन लावायचे, असे दोन कॉर्नरला दोन आणि हे मध्ये लावायचं.
हा हा आणि हे खाली आणि मग diamond play button.
तुझं कधी येतंय golden Play button?
Wow. हम्म
तुझं गोल्डन प्ले बटन कधी येतंय?
तू आशीर्वाद दे म्हणजे लवकर येईल.
तथास्तु.
चांगला आशीर्वाद दे, अजून काहीतरी बोल.
आणि आरोही दीदी, इथं डायमंड प्ले बटन लो आल्यावर.
हम्म दे ना काहीतरी आशीर्वाद, म्हणजे माझं पण गोल्ड प्ले बटन लवकर येईल.
तुला कॅमेरा दिला ना आशीर्वाद.
दोनशे के बाकी आहे हो ना?
आठशे झाले का?
आठशे के. हा.
आठ लाख झाले तुझ्या युट्यूबवर.
हम्म हे
मग किती येते?
हे आणि ऋषी आल्या आल्या जेवणाला बसलाय. एवढी भूक लागली तुला?
हा ना, मला बाहेर पाणीपुरी खावडत होती, पण म्हटलं जाऊ दे आता कुठं खाऊ.
मी नव्हते म्हणून तुला खाऊ नसेल वाटले आहे ना, मन नसेल लागलं तुझं, म्हणून तू घरी येऊन जेवण करतोय.
चिप्स करणं मस्त आपल्याला.
तर आता मी तयारी करते, कारण की मला जायचंय माझ्या दातांची क्लिप चेंज करायला, कारण की आपण जी ही क्लिप लावली होती ना त्याला एक महिना झालेला आहे आणि आता त्याला फायनल तार बसणार आहे. हे तर फक्त ते तीत ढिल्ले करायसाठी लावले होते, मला काही सांगता नाही येणार, बट तरी पण ते बोलले होते की हे या क्लिपने फक्त दात आहे ना असे लूज होतील, म्हणजे आपण नंतर त्यांना सेट करू शकतो. तर त्यासाठी एक महिना ही क्लिप होती. आता ते पूर्ण चेंज करतील, म्हणजे हा तार पूर्ण फिट्ट करतील. पहिले ना काय व्हायचं, तो तार ना माझ्या होटापर्यंत येऊन जायचा, मग त्याला मला मध्ये ढकलावं लागायचं. बट आता आहे ना एकदम प्रॉपर क्लिप बसणार, म्हणजे फायनल तर आज आहे. आजपासून आहे ना मला तर वाटतं खूप जास्त दुखणार आहे, कारण की ते एकदम फिट्ट बांधणार आहे आज. तर आता मी हॉस्पिटलमध्ये जाऊन आलेली आहे आणि माझ्या दाताला फायनली नवीन क्लिप बसली आहे. हे इकडे एक्स्ट्रे काय लावलंय ऋषी इथे?
ए ऋषी, याला काय लावलं इकडच्या दोन दाताला?
एक्सटेन्शन.
एक्सटेन्शन लावलेलं आहे, म्हणजे ते हा दात थोडा मागं जाईल आणि याला थोडी स्पेस होईल त्याच्यासाठी. आणि हे जे मला टोचत होतं ना इकडे होट पूर्ण सोलायचा माझा, त्यासाठी पण आहे ना तिच्यावरचं कट करून टाकलं त्यांनी मस्त. आणि आता मला काहीच प्रॉब्लेम वाटत नाही. तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या वेअर हाऊसमध्ये आणि बघतोय काय काय काम झालेलं आहे काय नाही. इलेक्ट्रिकचं ना सर्व ऑलमोस्ट सर्व काम झालेलं आहे, बस थोडंफार बाकी आहे. म्हणजे ना हे बघा, हा लाईट बसला, फॅन पण बसला, हे लाईट, हा फॅन, हा लाईट, एक ट्यूब लाईट बाकी आता आहे ना, एक ट्यूब लाईट बाकी आहे आणि हा इथला आहे ना बोर्ड बाकी आहे बस. तर आता ना रात्रीचे आठ वाजले आणि आम्ही इतका वेळ आहे ना हे पूर्ण वॉल स्टिकर चिटकवले मस्त. आता ते पत्र, ही भिंत काहीच कळत नाहीये.
अरे तू इथं पकडे,
आणि आता जे आपले प्ले बटन आहे ना ते इथे लावून बघतोय.
तुम्ही तिथं
वाव, कसले भारी दिसताय.
पकड. अरे पकड ना ते.
नाही नाही, ते आम्ही पहिले प्लाउड लावणार होतो आणि त्यावर हे स्टिकर चिटकवणार होतो, पण आम्ही डायरेक्ट चिटकवले ना तर आमचा प्लाउडचा पण खर्च वाचलाय आणि एकदम भारी पण दिसतंय.
फोटो घे बरं का अरे.
ओके, तर आता आहे ना आमच्या विंडोचं पण काम सुरू झालेलं आहे आणि पप्पा आहे ना हे इथे ट्यूबलाईट ही थोडीशी इकडे झाली होती तर ती मागे लावायची आहे आणि अजून एक ट्यूबलाईट तिथे लावायची आहे. तर काल रात्री ना आम्ही खूप सारे काम केलं आणि वरती इलेक्ट्रिकचं पण सर्व काम झालं. आता मी ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवते. आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब.
अँड वन मिनिट ओनली, जेव्हा माझा ब्लॉग स्टार्ट होणार असतो तेव्हा तुझा ब्लॉग एंड व्हायला येतो मॉर्निंगला. हे नाही कळलं मला.
अरे रात्रीला मला आहे ना, रात्रीला मला नाही झालं कारण की आमचं कामच चालू होतं वरती, इलेक्ट्रिकचं काम झालं, नंतर थोड्याशा गप्पा गप्पा मारल्या आणि तसेच झोपून गेले, माझं लक्षच राहिलं नाही. त्यामुळे आता एंड करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. Bye bye.
I'm falling fast.